नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त पन्नास गावरान कोंबड्यांपासूनच आता करा गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की आता फक्त पन्नास गावरान कोंबड्यांपासूनच करा या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात. मग पन्नास गावरान कोंबड्यांपासून जर आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर पन्नास गावरान कुक्कुटपालनाचा म्हणजे पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करण्यासाठी किती खर्च येणार, पन्नास गावरान कोंबड्याचा शेड तयार करण्यासाठी किती खर्च येणार, आणि जर मी या ठिकाणी पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार केला तर भविष्यात या फार्म मधून मला किती निव्वळ नफा या ठिकाणी मिळणार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार केल्यानंतर या फार्म मधून किती निव्वळ नफा या ठिकाणी मिळू शकतो. याबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी या लिंकला शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलेलं आहे आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारचा खर्च येत नाही, म्हणून तात्काळ या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचलाय. या व्यवसायाच्या माध्यमातून आता कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त झाला आहे. या व्यवसायाचा स्वीकार करून कित्येक कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा मिळवत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला देखील गावरान कुक्कुटपालन करायचं आहे आणि याच्या माध्यमातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे आपण पाहत आहात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनाला पडलेला सर्वात महत्त्वाचा सवाल म्हणजे काय की अखेर किती कोंबड्यांपासून करावी गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की फक्त पन्नास गावरान कोंबड्यांपासून तुम्ही सुरू करू शकतात गावरान कोंबड्यांचा फार्म, ज्या फार्म मधून आपल्याला भविष्यात मिळू शकतो या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा. मग पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करण्यासाठी आपल्याला किती खर्च येणार आणि या फार्म मधून आपल्याला निव्वळ नफा किती आणि कधी व कसा होणार, या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात. या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला देईलच, तत्पूर्वी मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की आता तुमच्या सोबत मी असणार आहे कुक्कुटपालनातील प्रत्येक माहिती देण्यासाठी. म्हणजे इथून पुढे आता तुम्ही थेट माझ्याशी सुद्धा बोलू शकतात. होय मित्रांनो, कारण मी घेऊन आलो आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन ट्रेनिंग सेशन ही संकल्पना. या संकल्पने अंतर्गत मित्रांनो आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला संपूर्ण सहकार्य केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करणे, कोंबडीवर आजार येण्या अगोदर आणि आल्यानंतर पुरेपूर मार्गदर्शन करणे, त्याचबरोबर या ठिकाणी आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणे आणि मार्केटिंगमध्ये मदत करणे. याचा अर्थ उत्पादनापासून विक्रीपर्यंत, याचा अर्थ प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत सगळं सहकार्य मी आणि आमची टीम या ठिकाणी आपल्याला करणार आहे. जर आपल्याला देखील आमचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाऊन लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तात्काळ तुम्ही आमच्या सोबत जोडले जाऊ शकता. आमच्या सोबत जॉईन होण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तुमचा कॉल आला की लखन सर फोन उचलतील, सगळी माहिती देतील. त्यानंतर माझा फोन पे आणि गुगल पे नंबर तुम्हाला दिला जाईल, जो असणार आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. याच्यावरती पाचशे रुपये पाठवून एक स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि त्यानंतर मित्रांनो तात्काळ तुम्हाला आमच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जोडून घेतल्या जाईल. याचबरोबर मित्रांनो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की या ट्रेनिंग प्रोग्राम सोबत जॉईन होत असताना एक महत्त्वाचं आणखीन आपण काम करू शकतो. कोणतं ते लक्षात घ्या मित्रांनो, की या ठिकाणी आपण सर्वजण कशा पद्धतीनं काम करणार, तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान लखन सर तुम्हाला मार्गदर्शन करणार. दर रविवारी सात ते नऊ माझं सेशन, ज्या त्यामध्ये पहिले लेक्चर, त्यानंतर मित्रांनो वेदर बुलेटिन, आठवडाभर कसं तापमान असणार आहे याची माहिती आणि त्याचा परिणाम कोंबड्यावरती कसा होणार, काळजी कशी घ्यायची, आणि शेवटी प्रश्न उत्तर म्हणजे तुमच्या मनात एकही किंतु परंतु त्या ठिकाणी राहणार नाही. तर बघा मित्रांनो, तुमच्यासाठी ही ट्रेनिंग संकल्पना आहे. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की बाबा आपला जो मूळ प्रश्न आहे तिकडे येऊयात. कोणता प्रश्न होता की बाबा पन्नास गावरान कोंबड्यांपासून कुक्कुटपालनाची सुरुवात केली तर खर्च किती, उत्पन्न किती बघूयात. पहिले खर्च. पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करण्यासाठी सुरुवातीला छोट्यातून सुरुवात करावी लागेल, ज्याच्यामध्ये पन्नास गावरान कोंबड्यांची खरेदी. पन्नास गावरान कोंबड्यांची खरेदी करत असताना चारशे रुपयाच्या दराप्रमाणे वीस हजार रुपयांचा खर्च या ठिकाणी होणार. त्यासोबत आठ ते दहा कोंबडे खरेदी करावे लागेल, ज्यांचा दर पाचशे रुपयाच्या आसपास पकडला तर पाच हजार रुपये होईल, म्हणजे एकूण पंचवीस हजार रुपयाचा खर्च होईल पन्नास गावरान कोंबडे आणि दहा गावरान कोंबडे खरेदी करण्यासाठी. इथं प्रत्येक विभागातील परिस्थिती वेगळी वेगळी आहे, कुठं दोन तीन हजार रुपये एक्स्ट्रा सुद्धा या ठिकाणी लागू शकतात. दुसरीकडे जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो तर एक गोष्ट आवर्जून या ठिकाणी लक्षात ठेवायला हवी की हा खर्च झाला Kombdi आणि कोंबडे खरेदीचा. त्यानंतर मित्रांनो छोटासा शेड पन्नास कोंबड्यांचा बनवायला दोन चार हजार रुपये लागतात, तो काय खूप मोठा करायचा नाही. आणि पहिले आपल्याला कोंबड्या मोकळ्या सोडायच्या, तर पण स्वतः जबाबदारी घ्यायची, कारण फेन्सिंग करण्यासाठी जास्त रक्कम आपल्याकडे उपलब्ध नाही. या माध्यमातून जर आपण या ठिकाणी विचार केला तर सहजासहजी आपण चार ते पाच हजार शेड तयार करू शकतो. म्हणजे एकंदर पंचवीस प्लस पाच तीस हजार रुपयामध्ये पन्नास गावरान कोंबड्या, दहा गावरान कोंबड्या आणि त्यांच्यासाठी लागणारा एक छोटासा शेड आपण या ठिकाणी तयार करू शकतो.
त्यानंतर जर बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करावा लागेल. शंभर अंड्याच्या एका इन्क्युबेटरची किंमत तीन हजार दोनशे आहे. असे आपल्याला पाच इन्क्युबेटर घ्यावं लागतील, म्हणजे सोळा हजार रुपयाची एकूण त्या ठिकाणी किंमत बसेल आणि दोन एक्स्ट्रा किट म्हणजे दोन हजार रुपये, म्हणजे जवळपास अठरा हजार. म्हणजे कधी कोणता पार्ट खराब झाला तर ऐनवेळी धावपळ नको. अठरा हजार रुपयामध्ये आणखीन हजार दोन हजार एक्स्ट्रा पकडले तर मित्रांनो वीस हजार होईल. तीस प्लस वीस म्हणजे पन्नास हजारांचा हा टोटल खर्च होईल. आता पन्नास हजाराच्या या खर्चामध्ये व्यवसायाची होईल सुरुवात मित्रांनो. मग करायचंय काय, पन्नास गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला मिळणारे तेवीस चोवीस अंड्यांना एकत्र केलं तर महिन्याकाठी जवळपास सहाशे ऐंशी ते सातशे वीस या ठिकाणी आपल्याकडे मित्रांनो अंडे होतील. यातील सहाशे चांगली दर्जेदार अंडी घ्यायची, इन्क्युबेटर मशीनमध्ये टाकायची. टाकल्यानंतर दर महिन्याला चारशे पन्नास पिल्लं आपल्याला मिळतील. या चारशे पन्नास पिल्लांना मोठं करत असताना पन्नास पिल्लं दगावली असं पकडलं तर चारशेची बॅच दर महिन्याला आपल्या हाती लागेल. यानुसार वर्षभराची मेहनत चार हजार आठशे पर्यंत नेऊन पोहोचेल. याच्या माध्यमातून जर आपल्या चार हजार दोनशे कोंबड्या आणि सहाशे कोंबडे निघाले तर हरकत नाही, पण आपण कमीत कमी चार हजार गावरान कोंबड्या पकडून चालू. चार हजार गावरान कोंबड्याच्या माध्यमातून तुम्हाला एका वर्षानंतर या सर्व कोंबड्या अंड्यावरती आल्यानंतर दररोज अठराशे अंडे कमीत कमी मिळतील. या अठराशे अंड्यांना दहा रुपयाच्या दराने समजा विक्री केलं तर अठरा हजार रुपयाची मिळकत तुम्हाला होईल, ज्याच्यातून पाच हजार रुपयाचा खर्च वजा केला तर तेरा हजार रुपयांचा निव्वळ नफा असेल. परंतु आकस्मिक खर्च म्हणून आणखीन एक हजार रुपये आपण इथं सोडून देऊ, म्हणजे आपल्याला तेरा हजारातून हजार रुपये गेले तर बारा हजार रुपये, म्हणजे दिवसाला बारा हजार रुपयांचा निव्वळ नफा पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून एक वर्ष मेहनत केल्यानंतर आपल्याला मिळणार. म्हणजे महिन्याकाठी तीन लाख साठ हजार, वर्षाकाठी बेचाळीस लाख रुपयांचा निव्वळ नफा या ठिकाणी आपल्याला शंभर टक्के प्राप्त होऊ शकतो. बघा, नफ्यात कमी जास्त होईल याबद्दल साशंकता असू शकते, पण निव्वळ नफा प्राप्त होणार याबद्दल दुमत नाही. त्यामुळे मित्रांनो बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की बाबा छोट्या छोटी संकल्पना सांगा की ज्यात मेहनत थोडी जास्त असेल पण लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्याचा अश्युरन्स असेल. तर हा होता मित्रांनो तो व्हिडिओ की ज्या माध्यमातून आपण पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून दर महिन्याला कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. तर सगळी माहिती याच्यामध्ये दिली. भविष्यात तुमचं म्हणणं असेल सर हजार पंधराशे अठराशे अंडे एवढे तयार होले तर तुम्ही म्हणले दहा रुपये पकड विक्री कशी होईल, तर बघा तुम्हाला विक्रीसाठी सगळं सहकार्य केलं जाईल. तुमच्या फार्मवर तयार होणाऱ्या प्युअर गावरान कोंबड्यांच्या अंड्यांना सरसकट खरेदी केलं जाईल, त्याचंही टेन्शन घेऊ नका. त्यामुळे तुम्ही म्हणलं उत्पादनापासून विक्रीपर्यंत विक्रीपर्यंत प्रोडक्शन टू मार्केटिंग सगळं सहकार्य मी आणि आमची टीम करणार. यासाठी आमच्यासोबत मित्रांनो संपर्क साधा, जॉईन व्हा. त्यासाठी संपर्क साधण्याचा क्रमांक चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट टिपून कॉल करा. एकदा तुमचा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर फोन आला, कॉल आला की शंभर टक्के मित्रांनो तुमचं होऊन जाईल रजिस्ट्रेशन. तुमचं रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो की तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता, जे मार्गदर्शन अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
काय तुम्हालाही आमच्या असणाऱ्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे व्हायचं असेल तर मित्रांनो संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. शिवाय मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मित्रांनो अद्भुत एक संकल्पना आहे की मी छत्तीस जिल्ह्यांत छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत जॉईन होऊ शकतात. यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचा नाव, पत्ता, पिनकोड टाईप करून पाठवायचा अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला भविष्यामध्ये मार्केटिंग करत असताना मोलाचं सहकार्य होईल. व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर आपल्या जिल्ह्याचा सामील व्हायचं असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप नंबरवर पूर्ण नाव पत्ता पाठवा. कसल्याही प्रकारची फीस स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी या ठिकाणी लागणार नाही. तर मित्रांनो ही होती आजची संकल्पना की अवघ्या पन्नास गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतो आणि का फक्त पन्नास गावरान कोंबड्यांपासूनच आपल्याला गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात करायची असे आहे. याबद्दल तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळाली असतील. जर काही प्रश्न आणखीन मनात शिल्लक असतील तर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. कमेंट सेक्शनमध्ये जर आपण प्रश्न लिहून कळेल तर येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के तुम्हाला सोल्युशन देण्याचा प्रयत्न करत राहील. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला या घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.